फायनली आज नवरदेव आणि नवरी लग्न करून घरी आले होते.
चिरंजीव होऊन गेलो, स्त्री होऊन आलो.
आणि इथं नव्या नवरीचं तर लय जंगी स्वागत चालू होतं, पण माझ्याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. अगदी नववधूचं स्वागत करणाऱ्या माझ्या आईचं पण नाही.
हो, त्यांना लावा ना.
त्याला कुकू लावू का?
मग.
माझ्यावर तर लक्ष नाही हो कोणाचं. माझ्या व्हिडिओवर सारंच लक्ष.
मग आलो पाहिजे ना आम्ही त्याच्यावर.
फार नटून थटून.
पण गृहप्रवेशाच्या आधी बहीणच वाट अडवणार होती.
आबा लेख देशील का?
आणि ती कशासाठी, तर आम्हाला होणारी मुलगी तिच्या मुलाला देण्यासाठी. याच्यामुळे कधी कधी वाटतं का आपण जरा जास्तच लांबचं नियोजन करतो. पण हेही नसे थोडके, गृहप्रवेश करायच्या आधी आणखी एक कंडिशन होती.
हो, नाव घेतल्याशिवाय आतमध्ये नाही यायचं बरं का दोघांनी पण नाव घ्यायचे आधी.
आणि मग प्राची माझं नाव घेऊन सगळ्या घरच्यांना खुश करणार आहे.
हा, सांगून ठेवलं होतं.
आणि मग आता माझी वेळ होती आणि खरं तर फार काही तयारी नसल्यामुळे मी आधीच स्पष्ट करून टाकलं.
हे आपलं मनाच आहे बरं का.
मग आता या नावापासून ते नवीन सुनेच्या गृहप्रवेशापर्यंतच्या संपूर्ण सुंदर भारतीय संस्कृतीतील प्रथा आपण या आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहे. म्हणून या आनंदाच्या प्रसंगी आपला चेहरा आनंदी, फ्रेश आणि तजेलदार दिसणंही तितकंच महत्वाचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला तर माहितीच आहे, आमची क्युअर स्किन मार्फत स्किन ट्रीटमेंट चालू आहे आणि ज्याची सुरुवात तुम्हाला तर माहिती आहे, प्राचीन 15 दिवसापूर्वी क्युअर स्किन ॲप मार्फत स्किन केअर चालू केलं होतं. तिने ॲप स्टोअरवरून ते ॲप घेतल्यानंतर तिने काही बेसिक प्रश्न विचारले, जसं की वय, जेंडर आणि लोकेशन. मग ॲपमधूनच प्राचीसाठी एक डर्मेटोलॉजिस्ट अपॉइंट झाल्या. मग त्यांनी प्राचीच्या आहारापासून तर रोजच्या लाईफस्टाईल पर्यंत संपूर्ण विश्लेषणपूर्वक माहिती घेतली. एवढंच नाही तर तिच्या चेहऱ्याचे सुद्धा दोन्ही बाजूनी स्कॅन घेतले आणि या संपूर्ण माहितीचं विश्लेषण करून एक 5 प्रोडक्टची 2100 रुपयाची किट रिकमेंड केली आणि या किट बरोबर एक छानसं ट्रॅव्हल पाऊच पण मिळालं. हेच जर आम्ही बाहेर डर्मेटोलॉजिस्टकडे गेलो असतो तर या 2100 रुपयात फक्त डॉक्टरचीच फी झाली असती. पण इथं क्युअर स्किन ॲप मध्ये एकदा प्रोडक्ट घेतल्यानंतर जोपर्यंत आपली ट्रीटमेंट चालू आहे तोपर्यंत सगळं डर्मेटोलॉजिस्टचं पर्सनल गायडन्स फ्री असतं. हे फक्त आपल्याला डाएट प्लॅनच देत नाही तर वेळोवेळी फॉलोअप पण घेत राहतात. आमच्यासारखं 98% लोकांना 3 आठवड्याच्या आतच रिझल्ट भेटलेले आणि हे तुम्ही नोटीस पण करू शकता. आणि तुम्हाला पण हे रिझल्ट हवे असतील तर मी खाली क्युअर स्किन ॲपची लिंक दिलेली. आणि उगा तुम्ही आपले प्रेमाचे माणसं आहे म्हणून तुम्ही माझा शुभम 100 हा प्रोमो कोड जर यूज केला तर तुम्हाला 100 रुपये डिस्काउंट भेटेल. मग वाट काय जी पाहता, खाली दिलेल्या लिंकवरून ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या केसांच्या आणि त्वचेच्या समस्या दूर करा. तर रामकृष्ण हरी मंडळी, तयार व्हा आपल्या लग्न सिरीज मधल्या आणखी एका अति आनंददायी व्हिडिओसाठी, म्हणजेच नवीन सुनेच्या गृहप्रवेशासाठी. मग आल्या आल्या पहिल्यांदा तर आमच्या आत्यानी म्हणजे नानीने भाकरी तुकडा वळून नजर काढली आणि व्हिडिओचा थोडा स्पीड वाढवलेला आहे, नाही तर परत म्हणता का नानीच्या सांगत आलं का काय. आणि मग नवरदेव आणि नवरी पार घराच्या दरवाजापर्यंत आली तरी सुद्धा बहिणीचं अजून काय बोलायचं याची प्रॅक्टिस चालू होती. आणि इथं तर स्वागताला एवढं सारं महिला मंडळ होतं का नुसता यांच्या मताच्या जीवावर एखादा ग्रामपंचायत सदस्य निवडून येईल.
आणि मग सगळ्या पाहुण्यांना मान देऊन शेवट उभा राहणाऱ्या माझ्या आईलाच म्हणलं का नवीन सुनेच्या स्वागताला तूच सगळ्यात पुढे ये. मग आईने आपल्या संस्कृतीप्रमाणे हळद कुंकू लावून आणि औक्षण करून नवीन सुनेचं स्वागत केलं. पण इथं मलाच घरातून टोमणे चालू होते.
ची होता श्री होऊन आला 2 दिवस.
इथून ची होता आणि तिकडून श्री होऊन.
काय होऊन गेलो, काय होऊन आलो, चिरंजीव होऊन गेलो, स्त्री होऊन आलो.
हो, त्यांना लावा ना.
त्याला कुकू लावू का?
माझ्यावर लक्ष नाही हो कोणाचं. माझ्या व्हिडिओवर सारंच लक्ष.
आणि मग तो सीन आला ज्याची मीच मनातल्या मनातल्या वेळेची वाट पाहत होतो.
नाव घेतल्याशिवाय आतमध्ये नाही यायचं बरं का दोघांनी पण. नाव घ्यायचे आधी.
हे सारखंच कोणतरी म्हणायची मी वाट पाहत होतो.
आणि प्रॅक्टिस पूर्ण न झालेल्या बहिणीला मीच ध्यान करून दिलं का आता वाट अडवायची वेळ झालेली.
आडो आडो डायरेक्ट बस.
आबा लेख देशील का?
तो लेख काय करतो पण?
मग म्हणलं काय नाही काय नाही, वन्स मोर.
हा,
आबा लेख देशील का?
बहीण लेख मागती.
होईना मला देऊ तुम्हाला. बर चालेल.
चालेल.
आणि मग प्राचीने परिपूर्ण निवासात प्रवेश करताना सगळ्यांनाच खुश केलं.
राजधानी रायगडचे प्राचीन नाव म्हणजे रायरी. राजधानी रायगडचे प्राचीन नाव म्हणजे रायरी. शुभमरावांसोबत चढते परिपूर्ण मंदिराची मी पहिली पायरी.
सांगून ठेव.
मा एक डायलॉग गेला पण त्याच्यात. हे आपलं मनाच आहे बरं का. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने नवीन सुनेच्या गृह प्रवेशाची तारीख आहे 3 फेब्रुवारी. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने नवीन सुनेच्या गृहप्रवेशाची तारीख आहे 3 फेब्रुवारी. पवारांच्या परिपूर्ण निवासात प्राचीन स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
आता या पुढच्या प्रथेचा काय अर्थ आहे हे तर काय मला माहित नाही, पण यामध्ये पायाने भांडे ठोकरण्याची प्रथा आहे. तुम्हाला जर माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
जोरात वाजले पाहिजे.
भिंतीला
आणि आता यानंतर माझी तर वेळ होती आणि तिथं काही म्हणायच्या का जोरात टोकर आणि काही म्हणायच्या का नाही नाही नको टोकरू. पण मीच त्यांना म्हणलं
नाही नाही जोरात भांडे लक्ष्मी असं
आवाज पाहिजे.
आपोआप कनेक्ट झाले सगळे.
आणि मग असंच गृहप्रवेश झाल्यानंतर घरातल्या देवघरामध्ये देवांचं दर्शन करण्यासाठी निघालो.
डेकोरेशन कोणी केलं एवढं?
आणि खरंच गृहप्रवेश होण्या अगोदर घरच्याच सर्वांनी केलेलं हे डेकोरेशन आमच्या आनंदामध्ये आणखीनच भर पाडत होतं.
कोण तो आधी पाय.
आणि मग देवघराच्या पाया पडून निघणारच होतो, तेवढ्यात बाहेर उभा असणारी मायना मावशी म्हणली,
म्हणा रामकृष्ण हरी. एकदा शेवटचा डायलॉग म्हणा दोघं, म्हणा दोघं मोठ्या ना म्हणा इकडं पाहून म्हणा.
इकडं बाय. राम कृष्ण हरी.
छान.
पण आता ही व्हिडिओ कशी आली याची तिला उत्सुकता लागली होती आणि म्हणून तिनं विचारलं
पडून आला का?
आणि लगेच समाधान होईन ती माझी मावशी कुठली. मग तिला म्हणलं का आता कॅमेऱ्यात न पाहता बोल, आणि तवा असं झालं.
म्हणा राम कृष्ण हरी. तिकडं पाहिलं ना.
बर. अरे
पण ती म्हणे का परफेक्ट येऊस तर मी मानणारच. आणि या वेळेला तर मावशीच वैतागली.
म्हणा राम कृष्ण हरी.
बरं म्हणा. राम कृष्ण हरी. Okay, perfect.
आणि मग देवदर्शन घेऊन हॉलमध्ये आलो तोवर इथं सगळ्या महिला मंडळांनी जिल्हा स्थापन केला होता, कारण इथं आता विविध आनंदाचे खेळ होणार आहे. देवदर्शन घेऊन धान्यामध्ये अंगठी सापडणारे. एवढंच नाही तर नवीन सुनेला घराची किती काळजी आणि ती नवऱ्याच्या बाबतीत किती समजूतदार आहे हेच चपात्यांच्या खेळावरून कळणारी. आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्या महिलांना वयस्कर असल्या तरीही उखाणे घ्यायला लावून आपण आनंदाची उधळणच करणार आहे. आणि हे सगळं पुढच्या ब्लॉगमध्ये करण्यापूर्वी Cureskin ॲपवर माझा शुभम 100 हा प्रोमो कोड यूज करायला विसरू नका. तोपर्यंत आता पुन्हा एकदा परफेक्ट आणि नॅचरल.
म्हणा राम कृष्ण हरी. नाही.
बर. राम कृष्ण हरी.
आता ओके, काय अडचण नाही.